अंबड येथे अजितदादा पवार यांना सर्वपक्षीय भावपूर्ण श्रद्धांजली.
गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना अंबड येथे सर्वपक्षीय वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानिमित्त आयोजित शोकसभेत दोन मिनिटांचे मौन पाळून मृतात्म्यास चिरशांती लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. या शोकसभेस माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे, आमदार नारायण कुचे यांच्यासह डॉक्टर निसार देशमुख, सतीश होंडे, प्रभाकर मामा पवार, रवींद्र तौर, चंद्रकांत कारके, बप्पासाहेब गोल्डे, केदार कुलकर्णी, विश्वजित खरात, अफरोज पठाण, शिवप्रसाद चांगले, संदीपदादा खरात, विनायक चोथे, बाबासाहेब इंगळे, सुदामबप्पा मुकणे, अशोक लांडे, पंडित गावडे, प्रकाश रुपवते, दीपक भैया ठाकूर, सतीश खरात यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी मनोज मरकड, भाऊसाहेब कणके, बाळासाहेब नरवडे, अर्जुन भोजने, बद्री पुंड, दुर्गेसर, जितेंद्र बुर्ले, अमोल लहाने, राजू सावंत, रमेश पैठणे, औदुंबर बागडे, विठ्ठलसिंग राणा, सतीश ढवळे, कैलास जिगे, बाबासाहेब नांद्रे, प्रदीप पवार, सौरभ कुलकर्णी, धनंजय दुफाके, अंबादास बांगर, जाकीर डावरगावकर, बप्पासाहेब वावरे, रावसाहेब वाळवे, सुरेश गुढे, रईस बागवान, बाबासाहेब घोलप, राहुल खरात, कुमार रुपवते, अंकुश झाडे, दीपक बिडवे, पाशा पठाण यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो नेता आपल्या हृदयामध्ये जागा करतो. असाच एक क्षण मला दादांचा सांगावासा वाटतो की माझ्या मनामध्ये काय हे दादांनी कसं काय ओळखलं. दादा म्हणायचे की तुम्हाला राजकारण करायचंय, तुम्हाला मोठं व्हायचंय, तर तुम्ही दोन नंबरचे धंदे करू नका. तुम्ही शाळा काढा, तुम्ही कॉलेज काढा, तुम्ही व्यवसाय करा. ती गोष्ट माझ्या मनाला लागून गेली, ती गोष्ट माझ्या मनामध्ये घर करून गेली. ही आठवण, दादाची छवी ही माझ्या मनामध्ये नेहमीच राहील. मी खरात पर-, परिवाराच्या वतीने, नगरपालिकेच्या वतीने, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीने दादाला श्रद्धांजली अर्पित करतो.
आमच्या पक्षाचे श्रद्धेय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी अनेक वेळेस वारंवार पत्रकार परिषदमध्ये सांगितलं की अजितदादा असे एक व्यक्तिमत्व आहे की ज्या माणसाच्या ओठावर आहे तेच पोटात आहे आणि जे पोटात आहे तेच ओठावर आहे. असं व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू यांनी या माणसाचा गौरव करणं म्हणजे आपल्या या सर्व महाराष्ट्राची खरी पावती देणे आहे असे मी मानतो. आणि या ठिकाणी आदरणीय राजेश भैयाजी टोपे यांच्या माध्यमातून आपल्या अंबड नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष आदरणीय काकासाहेबजी कटारे गुडे साहेब यांच्या माध्यमातून अनेक वेळेस या ठिकाणी दादा उपस्थित झाले आणि आपल्या अंबडवासियांना त्यांनी मोलाचे या ठिकाणी त्यांच्या निधीतून मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल माझा पक्ष वंचित बहुजन आघाडी व सर्वच गावकऱ्यांच्या वतीने खरोखरच दादाचे या ठिकाणी ऋणी आहोत. परंतु जाता जाता एक विषय सांगतो की तथागत भगवान गौतम बुद्ध असं म्हणतात की माणूस हा दोन वेळेस मरतो, एकदा विचाराने मरतो आणि एकदा शरीराने मरतो. परंतु दादा जरी शरीराने मेलेले असले परंतु आपल्या सर्व महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या विचारश्रेणीमध्ये ते विचारानं कधीच मरणार नाहीत आणि हे विचार त्यांचे विचार आपण सतत सातत्याने पुढे घेऊन जाऊ अशी सर्व या ठिकाणी जे जे श्रद्धांजलीला सर्व प्रमुख पक्षाचे वक्ते आलेले आहेत आणि पदाधिकारी आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी कुंकट बांधून या नव्या महाराष्ट्राला देशाला घडविण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा, हीच खरी दादांना श्रद्धांजली. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
आदरणीय स्वर्गवासी अजितदादा पवार खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रातील दीनदलित, गोरगरीब, अल्पसंख्याक समाजाला सोबत घेऊन चालणारं नेतृत्व होतं. दोन हजार बारा साली पहिल्यांदा माझी अजितदादा सोबत भेट झाली आणि ती मी जिल्ह्यातून सर्वात उत्तम चांगलं नियोजन करून महाआरोग्य शिबिर बारा बारा दोन हजार बारा साली घेतलं होतं आणि त्यामुळे मला मुंबईला बोलवून आदरणीय अजितदादाच्या हस्ते माझा सन्मान त्यावेळेस करण्यात आला होता. दादांनी शाबासकी थाप देत मला चांगलं काम कर अशा प्रकारची शाबासकी दिली आणि त्यानंतर दोन हजार सात सतरा साली दोन हजार सतरा साली ज्यावेळेस समर्थ बँकेचं उद्घाटन नवीन इमारतीचं जालन्यामध्ये होता त्यावेळेस आदरणीय अजितदादा पवार यांच्या हस्ते मला अंबड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शहर अध्यक्ष म्हणून आदरणीय दादांनी मला अंबडचा अध्यक्ष केलं. आणि त्यानंतर अनेक वेळेस मी अजितदादांना भेटलो. आदरणीय भैयासाहेबांच्या अनेक शाळा, कॉलेज, महाविद्यालय आणि बँक असो किंवा कारखाना उद्घाटनानिमित्त आदरणीय अजितदादा अंबड समर्थ कारखान्याला यायचे, आम्ही त्यांना भेटायचो. खरोखर एक कणखर बाणा, एकदम शिस्तबद्ध आणि सर्व घटकांना सोबत घेऊन चालणारं नेतृत्व आपल्यातून निघून गेलं. जिंदगी की हर कहानी बेअसर हो जाएंगी, जिंदगी की हर कहानी बेअसर हो जाएंगी, हम न होंगे तो ये दुनिया दर बदर हो जाएंगी, हम न होंगे तो ये दुनिया दर दर बदर हो जाएंगी. चांद तारे छुप गए सारे, चांद तारे छुप गए सारे, सूरज सवाली हो गया, एक तेरे जाने से पूरा महाराष्ट्र खाली हो गया, एक तेरे जाने से पूरा महाराष्ट्र खाली हो गया.